Shiv Sena Thackeray गटाचे नेते खासदार sanjay raut यांनी एक सदोतीस सेकंदाचा व्हिडिओ ट्विट केला आहे आणि त्यामध्ये sanjay sirsat बेडवर बसलेले दिसतात, सिगारेट तोंडात आहे, धूर सोडतायत आणि बाजूला पैशानं भरलेली भली मोठी बॅग. हा व्हिडिओ sanjay rautनं ट्विट केलेला आहे आणि हा व्हिडिओ अमित शहा आणि मोदींनी पाहिलं पाहिजे, हे काय चाललेलं आहे असा सवाल sanjay rautंनी उपस्थित केलेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी.